भारत हा जगामधला सर्वात मोठा लोकशाही देश जो आहे तो लोकशाही देश मानला जातो. कारण भारतामध्ये जेवढे मतदार आहेत तेवढे मतदार जगातल्या कोणत्याही देशामध्ये नाहीत. आणि भारताची जी निवडणूक प्रक्रिया आहे ही भारताची निवडणूक प्रक्रिया ही जगामध्ये अद्भुत मानली जाते. अमेरिकासारखा देश, इंग्लंडसारखा देश किंवा युरोपांमध्ये ज्या देशांना अनेक शतकांचा लोकशाहीचा इतिहास आहे अशा देशाच्या होणाऱ्या निवडणुकींमध्ये देखील गोंधळ झालेला दिसून येतो. पण भारतामध्ये लोकसभेच्या जवळपास 18 निवडणुका झालेल्या आहेत, विधानसभेच्या असंख्य निवडणुका झालेल्या आहेत, तसंच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका भारतासारख्या देशामध्ये सातत्याने चालू असतात. आणि या सर्व निवडणुकीमध्ये अत्यंत शांततामय, अत्यंत सनदशीर मार्गाने भारतामधली जी निवडणूक प्रक्रिया जी आहे ती निवडणूक प्रक्रिया चालत असते. आता भारतामध्ये ही जी निवडणूक प्रक्रिया आहे ही निवडणूक पद्धत मुक्त पद्धतीने, पारदर्शक पद्धतीने किंवा अख्ख्या जगाला हेवा वाटेल या पद्धतीने भारतामधल्या निवडणुका ज्या आहेत ते निवडणुका होत असतात. मग भारताच्या निवडणूक प्रक्रियेमध्ये नेमके कोणते गुण आहेत किंवा जगातल्या इतर देशांपेक्षा भारताची निवडणूक प्रक्रिया कशी वेगळी आहे किंवा भारतीय निवडणूक प्रक्रियेमध्ये कोणकोणत्या घटकांना घटनाकारांनी किंवा या देशातल्या संसदेने वेगवेगळ्या प्रकारचे कायदे करून या देशाची निवडणूक प्रक्रिया जी आहे ती निवडणूक प्रक्रिया भक्कम करण्याचं कार्य जे आहे ते भक्कम करण्याचं कार्य केलेलं आहे. तर या संदर्भातली सविस्तर चर्चा जी आहे ती सविस्तर चर्चा आपण प्रस्तुत व्हिडिओमध्ये करणार आहोत. आणि या चर्चेमध्ये मुख्य मुद्दा असा आहे की भारताची जी निवडणूक प्रक्रिया आहे या निवडणूक प्रक्रियेची मुख्य वैशिष्ट्ये जी आहेत ती मुख्य वैशिष्ट्ये काय आहेत. आता भारताची जी निवडणूक प्रक्रिया आहे या निवडणूक प्रक्रियेचं पहिल्यापासून अत्यंत महत्त्वाचं वैशिष्ट्य असं आहे की समाजामध्ये जो वंचित समुदाय आहे या वंचित समुदायाला भारतामध्ये स्वातंत्र्य उत्तर काळापासून घटनात्मक आरक्षण बहाल केलेलं आहे. कारण घटनेच्या 330व्या कलमानुसार लोकसभेमध्ये अनुसूचित जाती जमातींसाठी लोकसंख्येच्या प्रमाणात राखीव जागा आहेत.
या राखीव जागांमुळे अनुसूचित जाती जमातींना लोकसभेमध्ये लोकसंख्येच्या प्रमाणात प्रतिनिधित्व मिळतं. घटनेच्या 332व्या कलमानुसार भारतामध्ये ज्या विधानसभा आहेत या विधानसभेमध्ये अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींसाठी लोकसंख्येच्या आधारावर आरक्षण आहे. आणि या आरक्षणाच्या आधारावर आपण जर विचार केला तर आज अनुसूचित जमातींसाठी जवळपास 47 जागा ज्या आहेत त्या 47 जागा राखीव आहेत आणि अनुसूचित जातींसाठी 84 जागा ज्या आहेत त्या 84 जागा या राखीव आहेत. याच्या आधी अँग्लो इंडियन समाज जो आहे या अँग्लो इंडियन समाजाला जर योग्य प्रतिनिधित्व मिळालं नाही तर लोकसभेमध्ये 2 आणि विधानसभेमध्ये 1 जागा राज्यपालाला नेमण्याचा अधिकार होता. परंतु 104वी जी घटना दुरुस्ती झाली या 104व्या घटना दुरुस्तीनुसार अँग्लो इंडियन समाजाच्या राखीव जागांची मुदत शासनाने न वाढवल्यामुळे अँग्लो इंडियन समाजाचं आरक्षण जे आहे ते आरक्षण आपोआप रद्द झालेलं दिसून येतं. 2023मध्ये जे नारी शक्ती वंदन विधेयक जे आहे ते नारी शक्ती विधेयक वंदन विधेयक जे आहे हे विधेयक संसदेने संमत केलं आणि 106व्या घटना दुरुस्तीनुसार येणाऱ्या जनगणनेनंतर, कारण भारताची जनगणना 2021मध्ये होणं अपेक्षित होतं, ती जनगणना झालेली नाही. ती जनगणना जी आहे त्या जनगणनेनंतर येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये 1/3 जागा ज्या आहेत त्या महिलांसाठी राखीव ठेवल्या जाणार आहेत. याच्यासाठी मतदारसंघांची पुनर्रचना देखील केली जाणार आहे किंवा जनगणना केली जाणार आहे. म्हणजे महिलांना आरक्षण नव्हतं, पण 106व्या घटना दुरुस्तीनुसार किंवा नारी शक्ती वंदन विधेयकानुसार महिलांना देखील प्रतिनिधित्व देण्यात आलं. ते याचा अर्थ असा आहे की भारताची जी निवडणूक प्रक्रिया आहे या भारताच्या निवडणूक प्रक्रियेमध्ये वेगवेगळे जे वर्ग आहेत या वेगवेगळ्या वर्गांना प्राधान्य जे आहे ते वर्गांना प्राधान्य हे दिलेलं दिसून येतं. भारताच्या निवडणूक प्रक्रियेचं दुसरं महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे की भारताच्या निवडणूक प्रक्रियेमध्ये प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष या दोन्ही प्रकारच्या मतदान पद्धतीचा वापर जो आहे तो वापर केलेला दिसून येतो. आता प्रत्यक्ष मतदान पद्धती म्हणजे काय, तर प्रत्यक्ष मतदान पद्धती म्हणजे मतदानाच्या अधिकाराला पात्र असलेले जे नागरिक आहेत या नागरिकांनी प्रत्यक्ष आणि गुप्त मतदान पद्धतीने प्रतिनिधींची निवड करण्याची जी प्रक्रिया असते या प्रक्रियेला प्रत्यक्ष मतदान पद्धती असं म्हटलं जातं. तर भारतामध्ये साधारणतः लोकसभा, विधानसभा, स्थानिक स्वराज्य संस्था इत्यादींचे जे निवडणुका आहेत या निवडणुकींमध्ये प्रत्यक्ष मतदान पद्धतीचा वापर केला जातो. प्रत्यक्ष मतदान पद्धतीसोबत आपल्या देशामध्ये अप्रत्यक्ष मतदान पद्धतीचा वापर जो आहे तो वापर केला जातो. आता अप्रत्यक्ष मतदान पद्धतीमध्ये मतदार हा प्रतिनिधी निवडत नसतो, तर मतदारांनी निवडलेले जे प्रतिनिधी आहेत हे मतदारांनी निवडलेले प्रतिनिधी मतदारांच्या वतीने प्रतिनिधी निवडत असतात. उदाहरणार्थ भारतामध्ये राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, राज्यसभा किंवा विधान परिषदेच्या काही जागांसाठी अप्रत्यक्ष निवडणूक पद्धती जी आहे ती अप्रत्यक्ष निवडणूक पद्धतीचा वापर केला जातो. कारण या पदांसाठी जनतेकडून हे प्रतिनिधी निवडले जात नाही, तर जनतेने जे निवडलेले प्रतिनिधी आहेत त्यांच्याकडून निवडले जाते. म्हणून भारताची जी निवडणूक प्रक्रिया आहे या निवडणूक प्रक्रियेचं हे देखील महत्त्वाचं वैशिष्ट्य जे आहे ते महत्त्वाचं वैशिष्ट्य दिसून येतं की प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष या दोन्ही मतदान पद्धतीचा वापर केलेला आहे. यानंतर आपल्या देशाच्या मतदान पद्धतीचं, मतदान प्रक्रियेचं तिसरं वैशिष्ट्य आहे प्रादेशिक मतदारसंघ. आपल्या देशामध्ये जे मतदारसंघ तयार करण्यात आलेले आहेत, लोकसभेचा मतदारसंघ आहे, विधानसभेचा मतदारसंघ आहे, हे मतदारसंघ हे प्रादेशिक आधारावर मतदारसंघ तयार केलेले आहेत. प्रादेशिक आधारावर म्हणजे साधारणतः भारतामध्ये भौगोलिक आधारावर मतदारसंघ जे आहेत ते मतदारसंघ निर्माण केले आहेत. 2002 मध्ये जो मतदारसंघ पुनर्रचना आयोग स्थापन केला होता, या आयोगाच्या शिफारशीनुसार साधारणतः लोकसभेचा मतदारसंघ निश्चित करताना 10 लाख मतदारसाठी एक लोकसभेचा मतदारसंघ जो आहे तो निर्माण केलेला दिसून येतो. तर 3,20,000 मतदारांसाठी विधानसभेचा एक मतदारसंघ हा तयार केलेला दिसून येतो. अर्थात हे जे 10 लाख लोकसभेसाठी, 3,20,000 विधानसभेसाठी हा मतदारसंघाचा जो निकष आहे हा सर्व राज्यांना सारख्या प्रमाणात लागू नाही, कारण लहान राज्यांसाठी हे जे निकष आहेत हे निकष शिथिल करण्यात आलेले आहेत किंवा लहान राज्यांच्या विधानसभेला जास्तीत जास्त जागा राहाव्या म्हणून याच्यापेक्षा कमी मतदारसंघासाठी मतदारांसाठी देखील मतदारसंघ तयार केला जातो. तर साधारणतः लोकसभा मतदारसंघ तयार करताना किंवा त्याला नाव देताना जिल्हा हा भौगोलिक घटक लक्षात घेतला जातो आणि मतदारसंघ तयार केला जातो. अर्थात जिल्ह्याची लोकसंख्या कमी असेल तर दुसऱ्या जिल्ह्याचा काही भाग हा त्या मतदारसंघाला जोडला जातो. उदाहरणार्थ नंदुरबार जिल्ह्याची लोकसंख्या कमी असल्याकारणाने नंदुरबार मतदारसंघाला, लोकसभा मतदारसंघाला धुळे जिल्ह्यातील शिरपूर आणि साक्री तालुका जोडलेले आहेत. हे दोन तालुके नंदुरबारला जोडल्यामुळे धुळे लोकसभा मतदारसंघाची संख्या कमी झाल्यामुळे नाशिक जिल्ह्यातले मालेगाव असेल, सटाणा असेल, कळवण जे आहेत ते तालुके हे जोडले गेले. पण जिल्हा हा घटक लक्षात घेऊन मतदारसंघ निर्माण केला जातो. विधानसभेसाठी साधारणतः तालुका हा घटक लक्षात घेऊन, भौगोलिक घटक लक्षात घेऊन मतदारसंघ तयार केला जातो आणि मतदारसंघाचं नाव देताना देखील तालुका या घटकाच्या आधारावर नाव दिलं जातं. तर या पद्धतीने भारतामध्ये प्रादेशिक जे आहेत ते प्रादेशिक मतदारसंघ जे आहेत ते प्रादेशिक मतदारसंघ तयार केले गेले आहेत. त्यानंतर भारताच्या निवडणूक पद्धतीचं वैशिष्ट्य आहे की प्रौढ मताधिकाराचं तत्व. भारताच्या राज्यघटनेने प्रौढ मताधिकाराच्या तत्वाला मान्यता दिली आहे. वास्तविक देशाला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळी भारतामध्ये फक्त 10% लोक शिकलेले होते. एवढ्या जास्त प्रमाणात निरक्षरता असताना देखील भारतीय घटनाकारांनी निरीक्षर लोकांना देखील मतदानाचा अधिकार जो आहे तो मतदानाचा अधिकार हा दिला होता. कारण 21 वर्षे वय पूर्ण असेल आणि भारतीय नागरिक असलेल्या सर्व व्यक्तींना भारत सरकारने किंवा घटनेने मतदानाचा अधिकार जो आहे तो बहाल केलेला आहे. राजीव गांधींच्या काळामध्ये जी 61वी घटना दुरुस्ती झाली, या घटना दुरुस्तीनुसार मतदाराचं जे वय आहे ते मतदाराचं वय 21 वरून 18 वर्षे जे आहे ते 18 वर्षे पूर्ण झालेलं आहे. म्हणजे भारतीय नागरिक असलेला 18 वर्षे वय पूर्ण झालेल्या व्यक्तीला भारतामध्ये मतदानाचा अधिकार जो आहे तो मतदानाचा अधिकार हा बहाल केलेला आहे. त्यानंतर भारताच्या निवडणूक प्रक्रियेचं पुढचं महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे निवडणूक चिन्हाचा वापर. सुरुवातीच्याच मुद्द्यामध्ये मी कल्पना दिली की भारतामध्ये मोठ्या प्रमाणावर निरक्षरतेचं प्रमाण होतं आणि भारतीय नागरिकांमध्ये असलेल्या निरक्षरतेच्या जास्त प्रमाणामुळे निवडणूक प्रक्रियेमध्ये सुलभता असावी, पारदर्शक पद्धतीने ही प्रक्रिया पार पडावी याच्यासाठी सुरुवातीपासूनच म्हणजे 1952ला जी पहिली लोकसभा निवडणूक झाली या निवडणुकीपासूनच भारतामध्ये जे वेगवेगळे राजकीय पक्ष आहेत या राजकीय पक्षांना निवडणूक चिन्ह जे आहेत ती निवडणूक चिन्ह बहाल केलेली आहेत. कारण निरीक्षर मतदार उमेदवाराचं नाव वाचू शकणार नाही पण उमेदवाराचं चिन्ह लक्षात ठेवू शकतो, म्हणून भारतामध्ये प्रत्येक उमेदवाराला निवडणूक चिन्ह जे आहे ते निवडणुकीच्या काळामध्ये दिलं जातं. विशेषतः राष्ट्रीय पातळीवर आणि राज्य पातळीवर जे मान्यताप्राप्त पक्ष आहेत या पक्षांच्या चिन्ह जे आहे ते राखीव आहे. उदाहरणार्थ काँग्रेसचा पंजा आहे, भाजपचं कमळ आहे, तर हे चिन्ह राष्ट्रीय किंवा राज्य पातळीवर जे मान्यताप्राप्त पक्ष आहेत त्यांच्यासाठी राखीव आहे. मात्र जे अमान्यताप्राप्त पक्ष आहेत, ज्यांना कोणताही दर्जा नाही किंवा अपक्ष उमेदवार जे आहेत, या अपक्ष उमेदवारांना देखील आयोगाकडून आयोगाच्या यादीमध्ये 200 चिन्हांची यादी आहे, या यादीमधून कोणतीही 3 चिन्हाची मागणी करता येते आणि आयोग त्याप्रमाणे उमेदवाराला 3 पैकी कोणतं तरी एक चिन्ह जे आहे ते चिन्ह देत असतं. म्हणजे भारताच्या निवडणूक प्रक्रियेमध्ये प्रत्येक उमेदवाराला निवडणूक लढवण्यासाठी निवडणूक चिन्ह जे आहे ते निवडणूक चिन्ह हे दिलं जात असतं. तर हे देखील भारताची जी निवडणूक प्रक्रिया आहे या निवडणूक प्रक्रियेचं वैशिष्ट्य जे आहे ते वैशिष्ट्य आहे. भारताच्या निवडणूक प्रक्रियेचं आणखी एक महत्त्वाचं वैशिष्ट्य जे या देशाची निवडणूक संचालन करण्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं, कारण भारतामध्ये ही जी निवडणूक प्रक्रिया आहे ही निवडणूक प्रक्रियेचं संचालन करण्यासाठी घटनेचं कलम 324 ते 329 या कलमानुसार एक स्वतंत्र असा घटनात्मक निवडणूक आयोग जो आहे तो निवडणूक आयोग हा स्थापन केलेला आहे. आणि भारताच्या राज्यघटनेने निवडणुकीसंदर्भातली सर्व जबाबदारी या आयोगाकडे सोपवलेली आहे. या आयोगाला उत्तम पद्धतीने, पारदर्शक पद्धतीने, निपक्षपाती पद्धतीने काम करता यावं या दृष्टिकोनातून त्यांना आवश्यक असलेलं घटनात्मक संरक्षण जे आहे ते घटनात्मक संरक्षण हे बहाल केलेलं दिसून येतं. तर निवडणूक आयोग जो आहे तो निवडणूक कार्यक्रमाची घोषणा करणे, निवडणूक कार्यक्रमाची अंमलबजावणी करणं, निवडणूक कार्यक्रमावर देखरेख आणि पर्यवेक्षक करणं, निवडणूक कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देणं, मतदान घेणं, मतमोजणी करणं, जे विजयी उमेदवार झालेले असतील त्यांना प्रमाणपत्र बहाल करणं, निवडणूक कायद्याची अंमलबजावणी करणं, मतदार याद्या तयार करणं, मतदारसंघाची पुनर्रचना करणं, राजकीय पक्षांना मान्यता देणं, त्यांना चिन्ह वाटप करणं, ही वेगवेगळी कामं जी आहेत ती निवडणूक आयोगाकडून केली जातात. निवडणूक आयोगाचं काम व्यवस्थित पद्धतीने पार पाडण्यासाठी राष्ट्रपतीकडून एक मुख्य निवडणूक आयुक्त जो आहे तो मुख्य निवडणूक आयुक्त नेमला जातो. त्याच्या मदतीला 2 सहाय्यक निवडणूक आयुक्त देखील राष्ट्रपतीकडून 6 वर्षासाठी नियुक्त केले जातात. तर वयाच्या 65 वर्षापर्यंत हे जे निवडणूक आयुक्त आहेत हे पदावर राहू शकतात. म्हणजे भारताची जी निवडणूक प्रक्रिया आहे या निवडणूक प्रक्रियेमध्ये आयोगाची जी भूमिका आहे ती अत्यंत महत्त्वाची मानली जाते. त्यानंतर भारताच्या निवडणूक प्रक्रियेचं पुढचं वैशिष्ट्य म्हणजे मतदान यंत्र आणि व्हीव्हीपॅटचा वापर.
भारताची निवडणूक प्रक्रियेचं जगामध्ये सर्वाधिक जास्त कौतुक जर कोणत्या कारणासाठी केलं जात असेल तर भारताच्या निवडणूक प्रक्रियेमध्ये मतदान यंत्राच्या माध्यमातून मतदान घेतलं जातं. वास्तविक जे प्रगत देश आहेत या अमेरिकेसारख्या देशामध्ये देखील मतदान यंत्राचा कमीत कमी वापर केला जातो, मतदान चिठ्ठ्यांच्या आधारे मतदान घेतलं जातं. परंतु भारतामध्ये निवडणूक प्रक्रियेमध्ये क्रांतिकारी बदल घडवून आणण्यासाठी निवडणूक आयोगाने 1992मध्ये सर्वप्रथम केरळ या राज्यामध्ये मतदान यंत्राचा वापर केला, कारण केरळ हे भारतामधलं सर्वात जास्त सुशिक्षित राज्य आहे आणि या राज्यामध्ये हा प्रयोग यशस्वी झाल्यानंतर 2004मध्ये जी 14वी लोकसभा निवडणूक झाली, या 14व्या लोकसभा निवडणुकीमध्ये देशभर मतदान यंत्राचा वापर जो आहे तो सुरू झाला आणि त्यानंतर विधानसभा निवडणूक असतील, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक असतील, या सर्व निवडणुकीमध्ये मतदान यंत्राचा वापर जो आहे तो केला जाऊ लागला. मतदान यंत्राचा वापर केल्यामुळे मतदान करणं सोपं झालं, तसंच मतमोजणी देखील अत्यंत कमी वेळामध्ये पूर्ण करता येते. मतं बाद होण्याची समस्या जी आहे ती मतं बाद होण्याची समस्या देखील सुटलेली आहे आणि मतदारांना अत्यंत सहजपणे मतदान जे आहे ते मतदान केलं जातं. परंतु जसं जसा मतदान यंत्राचा निवडणूक प्रक्रियेमध्ये वापर केला जाऊ लागला तसं तसं या यंत्रावर मोठ्या प्रमाणावर आक्षेप जे आहे ते आक्षेप घेतले जाऊ लागले की मतदान यंत्रामध्ये सेटिंग केली जाते किंवा मतदान यंत्रामध्ये प्रोग्रामिंग करून कोणाला जरी मत दिलं तरी एका पक्षाला मत जातं. तर अशा प्रकारचे आक्षेप भारतामध्ये विशेषतः विरोधी पक्षांनी मतदान यंत्रावर घेतले होते आणि या आक्षेपाला उत्तर देण्यासाठी आयोगाच्या आदेशानुसार 2017 पासून मतदान यंत्राला VVPAT जोडण्याची सुरुवात जी आहे ती VVPAT जोडण्याची सुरुवात झाली आणि मतदान यंत्राला VVPAT जोडल्यामुळे आपण मतदारांनी ज्याला मत दिलेलं आहे त्याला कोणाला दिलेलं आहे याची चिठ्ठी देखील या यंत्रामध्ये पडते किंवा 7 सेकंदापर्यंत आपण कोणाला मत दिलं आहे त्याचं स्क्रीनवर चित्र देखील आपल्याला दिसतं. याच्यामुळे मतदारांच्या मनामध्ये किंवा राजकीय पक्षांच्या मनामध्ये ज्या शंका होत्या की आपण नेमकं ज्याला मत दिलं आहे त्यालाच मत जातं की दुसऱ्याला मत जातं, या शंका दूर करण्यासाठी आयोगाने VVPAT जे आहे ते VVPATचा वापर हा सुरू केलेला आहे आणि VVPATचा मतदान यंत्रासोबत वापर झाल्यामुळे निवडणूक प्रक्रिया जी आहे ते निवडणूक प्रक्रियेमध्ये पारदर्शकता जी आहे ती पारदर्शकता येण्याला हातभार जो आहे तो लागलेला दिसून येतो. त्यानंतर भारताच्या निवडणूक प्रक्रियेचं पुढचं महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे की निवडणूक आचारसंहिता. कारण भारतीय संविधानाच्या 324वे जे कलम आहे या कलमानुसार निवडणुका या स्वच्छ किंवा निपक्षपाती वातावरणामध्ये पार पाडाव्या या उद्देशाने आयोगाकडून ज्या दिवशी निवडणूक कार्यक्रमाची घोषणा केली जाते तेव्हापासून तर निवडणूक प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत एक आदर्श आचारसंहिता जी आहे ती आदर्श आचारसंहिता ही लागू असते. आणि या आदर्श आचारसंहितेमुळे राजकीय पक्ष असतील, उमेदवार असतील, राजकीय पक्षाचे नेते असतील किंवा मतदार असतील, या मतदारांना निवडणूक काळामध्ये कशा प्रकारचं वर्तन करायचं याबद्दलचं मार्गदर्शन जे आहे ते मार्गदर्शन प्राप्त होतं. म्हणून निवडणूक काळामध्ये जे गैरप्रकार होत होते या गैरप्रकारांना आळा घालण्याच्या दृष्टिकोनातून निवडणूक आचारसंहितेने भारतामध्ये फार मोठं काम जे आहे ते काम पार पाडलेलं दिसून येतं. निवडणूक प्रक्रिया योग्य पद्धतीने पार पाडण्यासाठी आवश्यक जी मानकं आहेत त्या मानकांचा निवडणूक आचारसंहितेमध्ये समावेश केलेला आहे. आणि निवडणूक आचारसंहितेमुळे देखील भारताची निवडणूक प्रक्रियेमध्ये पारदर्शकता जी आहे ती पारदर्शकता येण्याला मदत जी आहे ती मदत झालेली दिसून येते. त्यानंतर भारताची जी निवडणूक प्रक्रिया आहे या निवडणूक प्रक्रियेचं पुढचं वैशिष्ट्य म्हणजे भारताची जी निवडणूक प्रक्रिया आहे या निवडणूक प्रक्रियेमध्ये अनेक राजकीय पक्ष सहभाग घेतात. कारण भारतामध्ये सुरुवातीपासूनच बहुपक्ष जी आहे ती बहुपक्ष पद्धती आहे. कारण निवडणूक आयोग दरवर्षी भारतामध्ये नोंदणीकृत पक्ष किती आहेत, राष्ट्रीय पक्ष किती आहेत, राज्य पातळीवर पक्ष किती आहेत, तर या पक्षांची संख्या जी आहे ती संख्या देत असते, त्यांना दर्जा देत असते. भारतामध्ये सध्या 7 राजकीय पक्षांना राष्ट्रीय पक्षाचा दर्जा आहे, 26पेक्षा जास्त पक्ष राज्यस्तरीय पक्ष आहेत, बाकीचे नोंदणीकृत आहेत. आणि 2024मध्ये जी लोकसभेची निवडणूक झाली या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जवळपास 600पेक्षा जास्त राजकीय पक्षांनी निवडणूक प्रक्रियेमध्ये सहभाग घेतला. अर्थात एवढ्या मोठ्या प्रमाणावर जरी राजकीय पक्षांनी निवडणूक प्रक्रियेत सहभाग घेतलेला असला तरी 50पेक्षा कमी राजकीय पक्षांना एक जागा जी आहे ती एक जागा मिळालेली दिसून येते. म्हणजे संसदेमध्ये 50पेक्षा कमी पक्ष हे प्रतिनिधित्व करताना दिसतात. निवडणुकीमध्ये जरी 600पेक्षा जास्त पक्षांनी नशीब आजमावलेलं असलं तरी जनतेचा योग्य पाठिंबा न मिळाल्यामुळे त्यांच्या जागा निवडून आलेल्या नाही. तरी देखील भारताची जी निवडणूक प्रक्रिया आहे या निवडणूक प्रक्रियेमध्ये बहुपक्ष पद्धती जी आहे ती बहुपक्ष पद्धतीला महत्त्वाचं स्थान आहे. भारताची जी निवडणूक प्रक्रिया आहे या निवडणूक प्रक्रियेचं शेवटचं जे महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे ते मतदान ओळखपत्र आणि छायांकित मतदार यादी. कारण लोकप्रतिनिधी कायदा जो आहे 1951 या कायद्याच्या कलम 61 ब मध्ये किंवा मतदार नोंदणी अधिनियम 1960 आहे या अधिनियमाच्या कलम नियम 28 नुसार मतदारांची ओळख पटवण्यासाठी सर्व पात्र जे मतदार आहेत या पात्र मतदारांना ओळखपत्र देण्याचा आयोगाला आदेश जो आहे या कायद्याने दिला होता. परंतु भारतामध्ये स्वातंत्र्यानंतर अनेक निवडणुकांमध्ये मतदान ओळखपत्राचा वापर केला गेला नाही. परंतु 1993मध्ये निवडणूक आयोगाने भारतामध्ये जेवढे पात्र उमेदवार असतील या पात्र उमेदवारांना ओळखपत्र देण्याचा निर्णय जो आहे तो निर्णय हा घेतलेला दिसून येतो. 2 एप्रिल 2004मध्ये आयोगाने जो आदेश काढलेला आहे या आदेशानुसार मतदान करताना प्रत्येक मतदाराजवळ निवडणूक ओळखपत्र असणे आवश्यक आहे. अर्थात निवडणूक ओळखपत्र नसेल तर 14 फोटो पुराव्याची यादी ही आयोगाने दिली आहे. याच्यामध्ये आधार कार्ड असेल, बँक पासबुक असेल किंवा पॅन कार्ड असेल की ज्याच्यावर आपला फोटो आहे. तर मतदान ओळखपत्र हे निवडणूक प्रक्रियेमुळे वापरल्यामुळे काय झालं की मतदानामध्ये जी तोतयागिरी होती, म्हणजे दुसऱ्याच्या नावावर मतदान करण्याची जी पद्धत होती त्या पद्धतीला आळा घालण्याच्या उद्देशाने आयोगाने मतदान ओळखपत्राची सक्ती केली. आणि नुसती मतदान ओळखपत्राची सक्ती केली नाही तर आयोगाने छायाचित्र असलेल्या मतदार याद्या ज्या आहेत या छायाचित्र असलेल्या मतदार याद्या देखील उपलब्ध करून दिलेल्या आहेत. म्हणून या याद्यांमध्ये असलेलं छायाचित्र किंवा मतदार ओळखपत्रामध्ये असलेलं छायाचित्र याच्या आधारावर मतदारांची ओळख जी आहे ती मतदारांची ओळख पटवता येऊ शकते. म्हणून मतदानामध्ये जे बनावट मतदान होतं, दुबार मतदान होतं किंवा मतदान प्रक्रियेमध्ये जी तोतयागिरी होती या तोतयागिरीला याच्यामुळे आळा जो आहे तो आळा बसलेला दिसून येतो. तर या पद्धतीने भारताची जी निवडणूक प्रक्रिया आहे या भारताच्या निवडणूक प्रक्रियेची जी महत्त्वाची वैशिष्ट्ये आहेत या वैशिष्ट्यांची सविस्तर चर्चा प्रस्तुत व्हिडिओमध्ये आपण केलेली आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करावा, शेअर करावा, माझं चॅनल सबस्क्राईब करावं, बेल आयकॉनचा बटन दाबावा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नव्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन जी आहे ती नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होऊ शकेल.